अतिग्रे येथील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलनं महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी करत ब्रेन फीड मॅगझिनमार्फत दिला जाणारा जीवन कौशल्य शिक्षण, सर्वसमावेशक शिक्षण आणि सामुदायिक व सहयोगी उपक्रमांमध्ये उत्कृष्टतेसाठी हा पुरस्कार प्राप्त केला. हैदराबाद येथील हायटेक सेंटर येथे झालेल्या एज्युकेटर्स कॉन्फरन्समध्ये भारतातील अनेक शिक्षण तज्ज्ञांच्या उपस्थितीत ब्रेनफीड ईडीटेक एक्स हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी ब्रेनफीड मॅगझिनचे मुख्य संपादक ब्रह्म विके यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य डॉक्टर एच एम नवीन यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या सन्मानाप्रती बोलताना संचालिका श्रीमती सस्मिता मोहंती त्या म्हणाल्या की, विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण देण्याचा आमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळेच हा पुरस्कार मिळाला आहे. अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा, नवोपक्रम, उत्कृष्ट निकाल आणि शिक्षकांचे समर्पण, प्रायोगिक शिक्षण पद्धती, उच्च शिक्षित शिक्षक, जागतिक जागतिक दर्जाचं शिक्षण या सर्व गोष्टींमुळे हा पुरस्कार प्राप्त झाला. चेअरमन संजय घोडावत आणि विश्वस्त विनायक भोसले यांनी श्रीमती मोहंती यांच्या शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. तसेच बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य डॉक्टर एच एम नवीन, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नि नितेश नाडे, डे बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य अस्कर अली, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालकांचेही त्यांनी अभिनंदन केलं व आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.